सोलापूरच्या एका शेतकऱ्याने फक्त गायींचं शेण विकून 1 कोटीचा बंगला बांधलाय, ज्याला नाव दिलंय गोधन निवास. घरासमोर बांधलेल्या एका गायीचं दूध विकून या शेतकऱ्याने सुरुवात केली होती आणि आज त्याच्या गोठ्यात तब्बल 150 गायी आहेत. त्यातली प्रत्येक गाय 40-40 लिटर दूध देते. दुधापासून येणारी कमाई तर वेगळीच, पण या गायींचं शेण विकूनच त्यांच्या हातात वर्षाला 7 ते 8 लाख रुपये येतात. पण असं असलं तरी त्यांची पहिली गाय लक्ष्मीची पुण्याई हा शेतकरी विसरला नाही. त्यामुळे तिचा फोटो त्यांनी देवघरात तर लावलाच, पण त्यांच्या बंगल्यावर सुद्धा त्यांनी लक्ष्मी गायीची प्रतिकृती तयार केली आणि सोबतच दुधाची एक मोठी कॅन सुद्धा त्यांनी बंगल्यावर तयार करून लावली. गोठ्यातल्या 150 गायींमुळे ते वर्षाला 1.5 कोटी रुपयांचा बिझनेस करतात. त्यांनी हा बिझनेस कसा उभारला, त्यामागची टेक्निक काय होती ते पाहूयात. सांगोला या दुष्काळी तालुक्यातल्या प्रकाश नेमाडे यांची ही गोष्ट आहे, ज्यांना अख्खं गाव बापू म्हणून ओळखतं. गोठ्यातल्या गायींना सोडून गेली 20 वर्ष हे प्रकाश बापू कुठेही गेले नाहीत असं लोक सांगतात. कोरडवाहू शेतीचं करायचं काय या विचारामधून प्रकाश नेमाडे यांनी हा जोड व्यवसाय सुरू केलेला. आज प्रकाश नेमाडे यांनी गायीच्या गोठ्यात करोडो रुपयांचं मोठं साम्राज्य उभं केलंय. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची प्रेरणा ठरलेल्या प्रकाश नेमाडे यांची संपूर्ण स्टोरी पाहूयात. सांगोला तालुक्यातलं इमदेवाडी हे प्रकाश नेमाडे यांचं गाव. जवळ वडिलोपार्जित फक्त 4 एकर जमीन आणि लक्ष्मी नावाची एकुलती एक गाय. कोरडवाहू शेती असल्यानं फारसं काही त्यात पिकत नव्हतं. तेव्हा त्यांनी उपजीविकेसाठी पशुपालन करायचं ठरवलं आणि त्यांचा हा निर्णय अगदी सक्सेसफुल ठरला. स्मार्ट शेतकरी म्हणून ते आज गावोगावी ओळखले जातात आणि यात त्यांची लक्ष्मी ही एकुलती एक गाय नेमाडे यांच्यासाठी लकी चार्म ठरली असंच म्हणावं लागेल. आणि एवढा मोठा बिझनेस नेमाडे यांनी उभारलाय तो या गायीच्या जोरावर. त्या गायीला नेमाडे यांनी अगदी देवासारखं पूजलं, लेकरासारखी तिची काळजी घेतली. त्यामुळेच 150 गायींचा gotha ते आज उभारू शकले. या गायींचं जवळपास 1000 लिटर दूध नेमाडे डेअरीला पुरवतात. दूधच नाही तर या गायीचं शेण सुद्धा ते विकतात. या शेणाचे त्यांना वर्षाला 7 ते 8 लाख रुपये येतात. तर दूध आणि शेण मिळून वर्षाला 1.5 कोटींचा बिझनेस होतो. प्रकाश नेमाडे यांचं संपूर्ण कुटुंब या 150 गायींची देखभाल करतं. नेमाडे यांची सून एकटीनेच 50 गायींचं दूध काढते. 4 मजूर सुद्धा त्यांनी मदतीसाठी ठेवलेले आहेत. आणि नेमाडे तर गेल्या 20 वर्षांपासून गायीचा gotha सोडून कुठेही गेले नाहीत. अल्पभूधारक शेतकरी असले तरी नेमाडे यांचं वैभव सगळ्यांना आज आकर्षित करतंय. वाढणारं काम बघून नेमाडे यांना लोक गायींची संख्या वाढवायला सांगतात, पण नेमाडे यांनी आहेत त्या गायींची नीट काळजी घेतली. नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केला. त्यामुळे आधी 25 लिटर दूध देणारी एक गाय आता त्यांना 40 लिटर दूध देते. यासाठी नेमाडे यांनी बरेच जुगाड केले, अनेक प्रयोग केले. सांगोला दुष्काळी भाग, पण टँकर आणून ते गायींना पाणी पाजत होते. आता त्यांनी शेतातच पाण्याचं मोठं शेततळ उभारलंय. गायींना रोज हिरवा चारा दिला जातो. 150 गायींना मिळून 4 ते 5 टन चाऱ्याची सोय सुद्धा त्यांनी करून ठेवली. त्यासाठी त्यांनी त्यांच्या 2 एकर शेतात हिरवी वैरण लावून ठेवली. विशेष म्हणजे गोठ्यात साप विंचू असं काही येऊ नये म्हणून 3 बदकं सुद्धा पाळले. या बदकांमुळे त्यांच्या गोठ्यात कधीही साप विंचू दिसले नसल्याचं ते सांगतात. इतकी ते गायींची काळजी घेतात. गायी म्हाताऱ्या होईपर्यंत त्यांची सेवा करतात. गावातल्या शेतकऱ्यांना नेमाडे यांचं बरंच अप्रूप वाटतं.
1998 मध्ये नेमाडे यांनी हा व्यवसाय करायचं ठरवलं. एकटी लक्ष्मी गाय त्यांच्यासोबत होती. या एकाच गायीपासून आज जवळपास 150 गायी नेमाडे यांच्याकडे आहेत. 2006 मध्ये लक्ष्मी गेली, पण त्याच गायीच्या वंशावर व्यवसाय वाढवायचं असं त्यांनी ठरवलं. पंजाबमधल्या गायी जेवढं दूध देतात तेवढंच दूध नेमाडे यांच्या गायी देतात. एवढं त्यांचं टेक्निक ॲडव्हान्स्ड आहे. सेंद्रिय शेतीवर त्यांचा विश्वास आहे. शेण दूध विक्रीसोबतच ते आता गोबर गॅसची सुद्धा विक्री करतात. त्यामुळे राज्यभरातले दूध व्यावसायिक प्रकाश नेमाडे यांचा बिझनेस पाहायला भेट देत असतात. नेमाडे यांना वेळोवेळी मार्गदर्शन सुद्धा करत असतात. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.